रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत ज्योत्स्ना देवधर लिखित वाळवी ही एक स्त्री मनाची उलाढाल सांगणारी सुंदर कथा. अक्का वरांड्यात वाल सोलत बसली होती एकटीच. नुकताच पाऊस पडून गेला होता. अंघोळ केल्यासारखी झाडे स्वच्छ दिसत होती. अक्काला वाटलं यांचं अंग स्वच्छ पुसून त्यांना तीट लावावी. दृष्ट लागू नये म्हणून झाडांना तीट लावण्याच्या कल्पनेनं अक्काला स्वतःलाच हसू आलं. पण काय झालं त्यात? आपण आपल्यावर, झाडांवर, पानाफुलांवर, बगीच्यावर प्रेम केलं मुळी पोटच्या पोरांसारखंच. पोटच्या पोरीची आठवण येताच अक्काचे हात एकदम थबकले. मग तिनं भराभरा दोन्ही हातांनी वाल सोडायला घेतले. आज वाल धड भिजलेच नव्हते, दाठरल्यासारखे झाले होते. प्रेम असेल, माया असेल तर पाना फुटतो तसं आहे हे. ओलावा पाहिजे, ऊब पाहिजे तर वाल सुटणार, मोड येणार. काश्मीरहून आणलेल्या गुलाबाच्या कलमांना कोवळे कोंब फुटले होते. वालाला मोड यावे तसे. आपलंच चुकलं. रात्रीच वाल पाण्यात टाकायला हवे होते. आपण शोभाला सांगितलं होतं, पण आपला प्रत्येक शब्द ती कानाआडच करते. हल्लीच्या या सुना, त्यांना परवडतं असं वागणं. आपल्या काळी कानाचा तुकडा पडला असता. असो, म्हणायचे झाले तर खूप म्हणावे लागेल. शोभीला खरे तर काय हरकत आहे बाहेर आपल्याजवळ बसून वाल सोलले तर? कुठे दिमाखाला हिच्या बट्टा लागणार आहे कोण जाणे. स्वयंपाकघरातून फिल्मी गाणी ऐकू येत आहेत. हल्लीच्या या मुलींना माणसांची सोबत लागत नाही. ट्रान्झिस्टरच्या नादात त्यांचा सगळा दिवस जातो. आपण मात्र सगळे असून दिवसभर एकटाच राहतो. गाण्यातला तो हजार वाद्यांचा मेळ आपल्याला सोसत नाही. डोकं कसं भनभनू लागतं. मुलगा, सून, मुलगी, जावई, नातवंड सगळ्यांचं जग निराळं आहे. या तरुण मुलांचंच कशाला? आपल्यापेक्षा चांगला आठ वर्षांनी मोठा असलेला आपला नवरा पण आपल्याला सोबत देत नाही. त्याचे मित्र, त्याचे पत्ते, त्याचा क्लब यात तो जगतो. थोडा वेळ घरी असणारा बाप, सासरा या तरुण मुलांना परवडतो, आवडतो. कंटाळा येतो तो फक्त आपला, उबग येतो तो आपला. पण आपण जायचं कुठे? ही लोक कुणी कुणात गुंतत नाही. आपल्या आयुष्यात आपण गुंतल्याशिवाय दुसरं काही निर्माणच केलं नाही. गोतावळ्यात गुंतून बसलो आपण. कुठे विसावा शोधावा, गार सावली साधावी तर माजघरात, ओसरीत, सुपा टोपलीच्या आडोशाला. तशीच सवय झाली लहानपणापासून. हल्लीच्या मुली कसा प्रत्येक क्षण जगतात. आपल्याला क्षणाचा हिशोबच कळला नाही, त्यांचा अर्थच कळला नाही, त्यांचं मोलही कळलं नाही. लक्षावधी क्षणांचं अर्घ्य देऊनच आपण संसार साजरा केला.
खरं तर पिढ्यांच्या, युगाच्या भाषेत बोलत आलो. त्याच संदर्भात जगत आलो. पितर काय म्हणतील, उद्याची पोरं काय म्हणतील एवढीच विवंचना करत आलो. ही सगळी विवंचना, ही सगळी पोपटपंची जाणीवपूर्वक केली असंही नाही. पूर्वीची माणसं सांगत आली, बोलत आली, तेच आपण बोलत राहिलो. मोठ्यांचं ऐकायचं एवढं शिक्षण मनाला मिळाल्यानं त्यांचं ऐकत आलो. आता ते घालवलेले क्षण ओझं होऊन अंगाखांद्यावर बसलेत. अक्कानं भिंतीला टेकलेली पाठ सरळ केली. वाटलं हा आपला कणा कणा राहिलाच नाही. खुंटाळं झालंय आठवणींचं. संसाराच्या विराण्यांची जानवी अडकून पडली त्या खुंट्यावर. बाबा पेटी वाजवायचे छान सुरेख सुरेल. त्यांच्या लांबसडक बोटांच्या हालचालीबरोबर काळ्या पांढऱ्या पट्ट्या नाचायच्या तेव्हा त्या लहान वयात मोठी गंमत वाटायची. आता आयुष्यानं शिकवलंय, बोटांच्या लयीवर काहीही नाचत नाही, वाकत लवत नाही. नशिबाच्या काळ्या पांढऱ्या पट्ट्या जसं नाचवतील तसं नाचायचं, बोलायचं नाही. अळीमिळी गुपचिळी. पण सगळं असून, सगळे असून आपण एकट्या का आहोत हे अक्काला कितीही विचार केला तरी उलगडत नव्हतं. आपल्या लहानपणी तर सगळ्यांना आपण किती आवडत होतो. खूप लाड करायचे सगळेजण. आपली परीक्षा जेव्हा आपण पास झालो होतो तेव्हा आईनं केवढा मोठा सत्यनारायण पूजला होता. बाबांनी गाणं शिकवलं होतं. जो तो म्हणायचा, गाणं म्हण गं. आपण लगेच सुरेख संगम किती सखे ग हे गाणं छानपैकी आठवून आठवून म्हणत होतो. सगळे म्हणायचे, छान आवाज आहे हो वारूचा. बाबा पटकन आपल्याला जवळ घ्यायचे, पाठीवर हात फिरवायचे. तेव्हा किती आधार वाटायचा. एकलेपण म्हणजे काय असतं हे कुठे माहीत होतं त्या वयात. लग्नानंतर सुद्धा आपल्या मतानं आपण चांगला संसार केला. पुरणपोळीपासून लोणची, पापड, सांडगे, कुरडया सगळं सुगरणपण केलं. दीर जावांचं, सासू नणंदेचं कधी ऐकलं नाही असं झालंच नाही. जितकं करता आलं तितकं कष्टानं केलं. आणखी काय करायचं असतं बाईच्या जातीनं? नाही, आणखी खूप करायचं असतं बाईच्या जातीनं हे आज मला कळतंय. पै पैसा जोडून उभ्या केलेल्या चार भिंती, अंगणात उमललेली बाग, मुलांसाठी ठेवलेले चार पैसे, सुनेसाठी केलेले चार दागिने, तिची हौसमौज, मुलीसाठी खाल्लेल्या खस्ता, तिच्या मर्जीप्रमाणे लावून दिलेलं लग्न. अगं वारू, हा आयुष्याचा तपशील झाला. हे काही तुझं कर्तृत्व नाही. हे काही फार मोठं तुझं भांडवल नाही. यावर जगीन, उरलं आयुष्य काढीन असं म्हणशील तर तो तुझा वेडेपणा आहे. वारू अक्का, या तपशिलाला तू महासिद्धांताचं स्वरूप देत बसलीस. ही तुझी खूप मोठी चूक आहे. हा तुझा नाकळतेपणा आहे.
सून आली. काहीही न बोलता अक्कांच्या समोरचं ताट उचलून निघून गेली. मूठभर वाल सोलायचे राहिले होते. इतक्या वेळात फारच थोडे वाल सोलून झाले होते आणि ती नाराजी सुनेच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसली होती. अक्का वालाची सालं कुस्करत राहिली. पाठमोऱ्या सुनेकडे पाहताना अक्काच्या मनात आलं, आपलं प्राक्तन असंच साजऱ्या चेहऱ्यानं मिठाची गुळणी धरून आपल्या वाटेला आलं. दिसायला सगळं छान दिसतंय, हेवा वाटावा असा संसार दिसतोय आपला, पण आपलं मन मिठाच्या पाण्यात पडल्यासारखं झालंय हे कुणाला कसं कळायचं? या भरल्या घरात कुणाला कुणाबद्दल ओढ नाही, माया नाही हे कसं कळणार लोकांना? म्हणून ते म्हणतात, अक्काचा संसार दृष्ट लागण्यासारखा आहे. सोनं झालं अक्काच्या आयुष्याचं. गुडघ्यावर हात टेकून अक्का उठली. खरं तर आता कुणी चहा दिला तर हवा होता. बागेतल्या गार वाऱ्यानं अंगावर शिरशिरी आली होती. पोटाला ऊब हवी होती. अक्का स्वयंपाकघरापर्यंत गेली, पण तिथेच थबकली. सून ऑमलेट करत होती आणि मुलगा पायात बूट घालून शेजारीच उभा होता. त्या वासानं अक्काला मळमळू लागलं. स्वयंपाकघरात बूट चपला घालून येत जाऊ नको, तिथे देव असतात. पण मुलानं जणू आईचं ऐकायचंच नाही असं ठरवलं होतं जसं. हे ऑमलेट फिमलेट हॉटेलातही मिळतं, तिथं जावं, पण नाही. मुलगा असलं नको ते घरात करायला लावायचा आणि घरात करता येईल अशा वस्तू बाहेर खायचा. सुनेच्या स्वभावाचा पत्ताच लागत नाही. उर्मट म्हणावं तर कधी उलटून बोलत नाही. गरीब म्हणावं तर स्वतःला जे करायचं तेच करते. दुसऱ्या कुणी सांगितलं म्हणून करणार नाही. वारू अक्का माघारी वळली. बैठकीच्या खोलीत पाय पोटाशी घेऊन बसून राहिली. सकाळच्या वेळी असं बसून राहणं उभ्या आयुष्यात कधी माहिती नव्हतं. त्यामुळे अक्काला अपराधासारखं वाटू लागलं. पण तिच्या घरात तीच पाहुणी झाली होती जशी. तिच्या हातून सगळं निसटून गेलं होतं. तिनं जे उभं केलं होतं ते तिलाच परकं झालं होतं. पूर्वी घरात पोतं पोतं धान्य यायचं. दानाने दाना तिच्या हाताखालून जायचा. धान्य पाखडण्यात निवडण्यात दिवसेंदिवस जायचे. आता मात्र काळ बदलला. एवढ्या एवढ्या पिशव्यांतून धान्य येतं. सढळ हातानं काही करावं तर डब्याच्या तळालाच एकदम हात लागतो. सगळं कळत असून अक्काला या गोष्टींचा भारी त्रास व्हायचा. तेवढ्यात धाकटा नातू आतून धावत आला. त्या सुरेख सोन्यासारख्या मुलाला पाहताच अक्काचं मन उमलून आलं. आपलं आईपण आठवलं तिला. अमित आपला शर्ट आत कोंबत चड्डी घालायचा प्रयत्न करत होता, पण त्याला ते जमत नव्हतं. अरे ये सोन्या, ये, मी घालून देते चड्डी, अक्का म्हणाली. नको. अरे ये ना. नको, तू नाही आवडत मला. अमित आपल्याच नादात अक्काकडे न पाहता म्हणाला. अक्का एकदम सुरकुतून गेली. सोललेल्या वालाच्या सालींची आठवण झाली अक्काला. नातवाला आपण का आवडत नाही हे तिला कळत नव्हतं. अक्का, तुला आयुष्यात काय कळलं म्हणून हे कळलं नाही याचं दुःख वाटून घेते आहेस. अक्कानं मान झटकली. कसला तरी निश्चय केला. तरातरा चालत स्वयंपाकघरात आली. तिचंच घर आहे, तिचा संसार आहे. तिला चहा हवा म्हणजे हवा.
तिचे हातपाय तुटले नाहीत. ती करून घेईल स्वतःच. अक्कानं पातलीत चहाचं पाणी ओतलं. ठेवलाय चहा, दादांना हवाय ना? सून म्हणाली. अक्का परत वाळलेले साल होऊन गेली. यांना चहा हवा असतो तेव्हा ते आपल्या खोलीतून ओरडून सांगतात. सून त्यांना चहा करून देते. सुनेला सुद्धा हेच आवडतात, आपण नाही. त्यांचा राग लोभ ती सांभाळते, आपला नाही. का नाही पण? अक्काच्या तोंडातून नकळत कसला तरी विचित्र आवाज बाहेर पडला. सुनेनं तिच्याकडे पाहिलं. सुनेच्या कपाळावर बारीक आठ्यांचं जाळं विणलं गेलं. आपण इथं चहासाठी अशा टुकत का उभ्या आहोत? स्वतःचाच तिला राग आला. ती तरातरा नवऱ्याच्या खोलीत आली आणि दारातच थबकली. भोवताली हा पुस्तकांचा, वर्तमानपत्रांचा पसारा मांडून तो बसला होता. आपल्यापेक्षा वयानं वडील पण तरुण दिसणाऱ्या नवऱ्याकडे ती पाहत राहिली. कात्री, डिंक, कागद, फाईल यात तो रमून गेला होता. ती आल्याचं त्याला कळलंही नाही. काय चाललंय एवढं? अक्काने विचारलं. त्यानं तिला उत्तर दिलं नाही. अक्काच्या जीवाचा संताप झाला. वाटलं सगळ्यांचा जीव घ्यावा आणि एकटं राहावं या घरात. मनाप्रमाणे जगावं, हवं ते करावं, खावं प्यावं. अक्कानं रागाच्या भरात नवऱ्याच्या हातातून कात्री हिसकावून घेतली. अगं, असं काय करतेस? तो चिडून म्हणाला. मी या घरात आहे, घराची मालकीण आहे, नोकर नाही, आश्रित नाही. ज्यानं त्यानं माझा अपमान करायचं काय कारण आहे? सुनेला दारात चहा घेऊन आलेली पाहूनही अक्का चिडून म्हणाली. सुनेनं दोघांच्या पुढ्यात चहाचे कप ठेवले. न बोलता तिथून निघून गेली. नवराही बोलला नाही. त्यानं शांतपणे चहाचा घोट घेतला. मी वेडी नाहीये, ती परत चिडून म्हणाली. चहा घे, तुला निवलेला चहा आवडत नाही. नवऱ्याचा ओला आवाज ऐकून अक्का जरा शांत झाली. तिनं भरकन चहा घेऊन टाकला. काय झालं तुला? बरं नाहीये का? डॉक्टरांकडे जाऊन ब्लड प्रेशर तपासून घे, तो तिला म्हणाला. बस, एवढं म्हटलं की आपली काळजी संपली, कर्तव्यही संपले. डॉक्टरकडे कोण नेणार मला? ती धुसफुसली. कोणी कशाला न्यायला हवं? रिक्षा करावी, स्वतःचं स्वतःच जावं. मला नाही जमत ते. जमायला हवं वारू. पूर्वीचा काळ आता राहिला नाही. स्वतःची प्रकृती, स्वतःची करमणूक, स्वतःचं खाणंपिणं स्वतःच पाहायला हवं. तू दुसऱ्यांकडच्या अपेक्षा सोडून दे, म्हणजे तुला असा त्रास होणार नाही. नाही, मला एकटीला जगता येत नाही. मला तुम्हा सगळ्यांच्या खस्ता खायच्या आहेत. तुमच्यासाठी कष्ट करायचे आहेत आणि तुम्ही सगळेजण माझ्या भोवती पाहिजेत. माझ्यावर तुम्ही माया करायला हवी आहे. अगं, करतोच आहोत. तू नको का आहे कुणाला? मी रिटायर झालो पण काही ना काही करत असतो. उद्योगात राहतो, काम करतो, घरात लक्ष देत नाही. ते करतायत ना, त्यांना करू दे. होऊ दे त्यांच्या मनासारखं वारू. तू आता संसारातून जीव काढून घे.
नवरा सांगत होता, समजावत होता. हे बोलणं काही नव्यानं होत नव्हतं. आजवर बरेचदा बोलून झालं होतं. प्रयत्न करूनही वारूला काहीच जमलं नव्हतं. संसारातून जीव काढून घ्यायचा म्हणजे नेमकं काय करायचं हेच तिला कळत नव्हतं. आपले हातपाय तोडून टाकायचे आणि जगायचं असंच झालं हे. डोळ्यांवर पट्टी बांधून दिवस ढकलायचा तरी कसा? स्वतःला कशात नि कसं रमवून घ्यायचं? आजवर आपण रमत आलो. धान्या धुन्यात, सुपा टोपल्यान, सणावारात, आल्या गेल्यान, पाहुण्या रावळ्यात. आता हे काही राहिलंच नाही. काय करायचं आपण? कसं जगायचं आपण? अक्कानं नवऱ्याकडे पाहिलं. तो शांतपणे आपल्या कामात गुंतला होता. कात्रणं कापत होता, चिकटवत होता. लाल पेन्सिलीनं कशावर तरी खुणा करत होता. अक्का पटकन उठली. चपला घालून घराबाहेर पडली. सरळ चालत जाऊन देवळात जाऊन बसली. घरापासून गल्लीच्या तोंडापर्यंत येई तो तिला वाटत राहिलं, यांनी पाहिलंय, सुनेनं पाहिलंय, कुणीतरी येईल, आपल्याला अडवेल, नको जाऊ म्हणेल. पण छे, कुणी लक्षच दिलं नाही. अक्काला रडू आवरेना. देवळात खांबाला टेकून अक्का बसून राहिली. डोळे मिटून आतल्या आत आसवं पीत राहिली. बायका येत होत्या, देवापुढे चिमूटभर तांदूळ टाकून परतत होत्या. बरोबरच्या बाईंबरोबर संसारातल्या सुखदुःखांची देवाणघेवाण करत होत्या. अक्का ऐकत होती. वाटत होतं हेच हेच होतंय आपल्याला, हेच वाटतंय आपल्याला, असाच चोळाबोळा झालाय आपल्या जीवाचा. पुन्हा वर चढली. देवळातल्या ओसरीत पसरली. अक्का तशीच हट्टानं बसून राहिली. असंच इथेच मरण यावं म्हणून देवाला विनवत राहिली. पोटाला भूक लागली होती, पण भुकेला सांगत राहिली, आज उपास आहे आणि तोही निर्जळी. गुडघ्यावर हात टेकत दमलेला, थकलेला, म्हातारा झालेला आपला नवरा देवळाच्या पायऱ्या चढताना पाहून वारू अक्का एकदम सर्वांगानं थरारली. या पाच सहा तासात नवरा कितीतरी वर्षांनी म्हातारा झाल्यासारखा, वाळल्यासारखा आजारी दिसत होता. अक्कानं पुढं होऊन नवऱ्याला आधार दिला. त्याला हाताला धरून ओसरीवर घेऊन आली. अक्काच्या नवऱ्यानं तिच्याकडे नुसतं पाहिलं, बोलला नाही. चला, तीच म्हणाली. दोघं देवळाबाहेर आले, रिक्षात बसले. तेव्हा अक्काच्या नवऱ्यानं लहान मुलासारखं तिच्या कमरेला विळखा घालत तिच्या मांडीवर डोकं ठेवलं. त्याच्या विरळ केसांतून मायेनं ती हात फिरवत राहिली. स्वतःला सावरत तो उठून बसला आणि म्हणाला, वारू, वाळवी लागलेल्या घरावर दुसरा मजला चढवू नये, सगळंच कोसळतं. वारू अक्का चकित होऊन नवऱ्याकडे पाहत राहिली. विचार करत राहिली, वाळवी कुणाला लागलीये, तिला की त्याला?